संग्रामपूर तालुक्यातील वसाडी या ठिकाणी एकत्र येत तालुक्यातील बावनबीर येथील युवकांनी बारा फेब्रुवारी रोजी चॉकलेट डे निमित्ताने चॉकलेट डे नव्हे तर रोटी डेचा उपक्रम राबवलाय. सदर उपक्रम हे युवक मागील चार ते पाच वर्षांपासून राबवित आहेत. यावर्षी तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या दुर्गम वसाडी गावातील गरजू आदिवासी बांधवांना अन्नदान करून त्यांनी हा उपक्रम साजरा केलाय. चॉकलेट डे म्हणजे एक पाश्चात्य अनुकरण असून आपल्या भारतीय संस्कृतीचं जतन व्हावं, सोबतच समाजकार्य सुद्धा व्हावं हा एक मानस त्या तरुणांचा आहे. या उपक्रमांमध्ये गणेश सोनटक्के, गोकुल अकोटकार, मनीष ढाकरे, भगवंता चोर, शंतनू काळमेघ, विशाल इलामे, आकाश सुलताने, प्रतीक हावरे, दीपक वानखडे, आकाश घायल, प्रशांत रोहणकार यांच्यासह असंख्य युवकांनी सहभाग घेतला होता. MCN news मराठीकरिता कैलास खोटे, सोनाळा.